नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इंदापूरमध्ये बोरी गावामध्ये आलेलो आहे. तर या पेरू बागेमध्ये त्यांचं बऱ्यापैकी एक वर्षापासून सरांचं म्हणजे आमचं कॉन्टॅक्ट आहे. सर शिक्षक असून बऱ्यापैकी पेरू बागेमध्ये त्यांचं लक्ष असतं आहे कंटिन्युअसली. त्यांचे का 8-10 दिवसातून फोन वगैरे चालू असतात. तर त्या हिशोबाने आपण त्यांना मार्गदर्शन करत राहतो की असं कामकाज करा, हे करा, हे द्यायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय?
शारदा विजय ठोंबरे, बोरी.
हा, ओके. कुठं इंदापूरमध्ये येतं का?
हा हा.
आता किती वर्षाचे बाग आहे मॅडम आपले?
आमची 4 वर्षाची बाग आहे.
कुठली व्हरायटी आहे?
पिंक तैवान.
किती बाय कितीवर लागवड झालेली आहे?
8 बाय 10.
बरं, काय म्हणता तुम्ही आता वर्षापासून बऱ्यापैकी सरांचा फोन चालू असतंय.
आम्ही आता बाग काढणार होतो बरं का, पण सरांबरोबर फोन झाले सारखे 8 दिवसाला 4 दिवसाला. आम्हाला काय वाटेल ते आम्ही फोन करतो सरांना.
ओके.
मग सरांनी औषधं जशी दिली तशी आम्ही वापरलेत.
ओके.
आता रिझल्ट आम्हाला एकदम छान वाटतोय एकदम.
म्हणजे छान म्हणजे असं काय झालं हो मॅडम का म्हणजे?
पूर्ण आम्ही आता सरांचं शेड्यूल वापरतोय.
ओके.
आमची झाडं अशी पिवळी बी पडत होती, पानं ही पिवळी.
ओके.
आता ह्यावेळेस एवढी छान आहेत ना, हिरवीगार.
ग्रेनरी वगैरे सगळं आलं आहे का? म्हणजे ते मग काय काय तुम्ही आता प्रोडक्ट वगैरे यूज केले, काही अंदाज आहे तुम्हाला, माहिती आहे?
आहे की आम्ही आता पृथ्वी गोल्ड वापरले, अजून गब्बर वापरले, किटाजिन वापरले,
ओके. ओके.
अजून भरपूर. म्हणजे सरांनी जसं आमचे सर सांगतात ना, फोनवर बोलतात, मग जे आम्हाला असं वाटतं ते आम्ही सरांना फोन करून मग त्यांच्याकडून औषध घेतो.
अच्छा. बरोबर बरोबर.
आणि एकदम छान रिझल्ट म्हणजे 100%च आहे बरं का सरांचा.
अच्छा.
आणि सरांना
आणि आता सगळे झाडं किती आहेत मॅडम?
1500 झाड आहेत.
1500 झाडं आहे. मागच्या वर्षी कसं टनेज वगैरे काय निघालं?
आमचं 50 टन निघालं, पण रेट काय नव्हते मागच्या वेळेस.
रेट नव्हते का?
हा हा, ॲव्हरेज चांगलं आहे.
पण ॲव्हरेज चांगलं मिळालं ना? ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
आम्हाला छान वाटलं तुम्ही आला आमच्या शेतात.
नाही, आता बऱ्याच दिवसापासून बोलवणं होतं, म्हटलं चला एकदा भेट घ्यायला हरकत नाही. तुम्ही पण म्हणजे एवढ्या दिवसापासून कंटिन्युअस फोन चालू असतोय, कंटिन्यू शेड्यूल पण फॉलो करत राहताय, त्याच्यामुळं मग म्हटलं चला एकदा हा एकदा म्हटलं भेटूया, सरांची भेट घेऊ.
तुम्ही फोन उचलता लगेच, आम्ही संध्याकाळी जरी फोन केला तर.
सरांचं पण म्हणजे नोकरी करून तुम्ही पण एवढं शेतीत हे करता, मग भेटलं पाहिजे म्हटलं.
आमची लई इच्छा होती तुम्ही यावं, तुम्ही आला.
नाही, ठीक आहे, thank you, धन्यवाद.
Thank you.